विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी yuvaraj gawali माझ्या easy geometry with raj या शैक्षणिक चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत अतिशय महत्त्वाच्या अशा एका परीक्षेबद्दल, ज्या परीक्षेचं नाव आहे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती परीक्षा, की जी N M M S या नावाने ओळखली जाते. तर यावर्षी होणारी परीक्षा चौदा मार्च दोन हजार एकवीस रोजी होणार आहेत. तर या परीक्षेचे फॉर्म कसे भरायचे, कधी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, किती फी असणार आहे, या सर्वांबद्दलची माहिती आपण जाणून घेणार आहोत. ही जी परीक्षा आहे ही सातवीतून आठवीत आलेल्या सर्वसामान्य आर्थिक परिस्थिती असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. ज्या पालकांचं उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना या परीक्षेला बसता येतं आणि गुणवत्तेच्या आधारे त्यांना शिष्यवृत्ती पा प्राप्त होत असते. तर नऊ नोव्हेंबरपासून हे फॉर्म भरण्यासाठी सुरू होणार आहे आणि जी M S C E Pune dot in he G website आहे त्या संकेतस्थळावरती शाळा शाळांमार्फत हे फॉर्म विद्यार्थ्यांना भरता येणार आहेत. तर त्यासाठी पालकांचं उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी पाहिजे. त्याचबरोबर सर्वसामान्य गटातील विद्यार्थ्याला सातवीमध्ये कमीत कमी पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त गुण पाहिजे आणि जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत एस सी एस टी त्यांना पन्नास टक्के गुणापेक्षा पन्नास टक्के गुणांपेक्षा जास्त गुण सातवीच्या परीक्षेमध्ये मिळालेले पाहिजे. या परीक्षेसाठी दोन पेपर असतात. एक आहे बौद्धिक क्षमता चाचणीचा, ज्याला मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हटलं जातं, मॅट. नव्वद गुणांचे प्रश्न अस नव्वद प्रश्न असतात आणि दीड तासामध्ये विद्यार्थ्याला हा पेपर सोडवायचा असतो. त्याचबरोबर दुसरा पेपर असतो शालेय क्षमता चाचणी, तो देखील नव्वद गुणांचा असतो आणि वेळ दीड तासाचाच आहे. पा उत्तीर्ण होण्यासाठी चाळीस टक्के गुण दोन्ही पेपर मिळून मिळणं आवश्यक असतं. तर अशा पद्धतीने ही जी परीक्षा आहे या परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती अशा आठ माध्यमातून ही परीक्षा देता येते. त्याचबरोबर जे माध्यम आपण निवडतो त्या माध्यमास परि प्रश्नपत्रिकेबरोबर इंग्रजी प्रश्नपत्रिकासुद्धा त्या ठिकाणी पुरवली जाते. म्हणजे जे सेमी इंग्लिशचे विद्यार्थी आहेत त्यांनी मराठी माध्यम घेतलं तर त्यांना प्रश्नपत्रिका मराठीत पण मिळते आणि इंग्रजीमध्ये सुद्धा प्राप्त होत असते. या परीक्षेचे ऑनलाईन फॉर्म नऊ अकरा दोन हजार वीसपासून ते आठ बारा दोन हजार वीसपर्यंत भरता येणार आहे. त्यासाठी परीक्षा शुल्क शंभर रुपये आहे. काही विलंब झाला तर त्यानंतर देखील दोनशे रुपये फी भरून विद्यार्थी आवेदन करू शकणार आहेत. हे फॉर्म पूर्णपणे शाळेमार्फत भरणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर ही जी काही शिष्यवृत्ती परीक्षा होते तिच्यासाठी एक स जी संख्या विद्यार्थ्यांची निवड होते ती संख्या आहे एक लाखा इतकी आणि त्यापैकी महाराष्ट्रामध्ये अकरा हजार सहाशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय अशा पद्धती गुणवत्ता यादी जाहीर करून त्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती प्रदान केली जाते. जे विद्यार्थी या ठिकाणी पात्र होतात त्यांना नववी ते बारावी या चार वर्षांसाठी दरमहा एक हजार रुपये म्हणजे वार्षिक बारा हजार रुपयाची शिष्यवृत्ती मिळते. म्हणजे एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपयाची शिष्यवृत्ती या विद्यार्थ्यांना मिळत असते. पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्की जाणून रा-, घेणार आहोत की या परीक्षेचे फॉर्म कसे भरायचे. तर आपण जरूर माझा पुढील व्हिडिओ बघा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन शैक्षणिक माहितीबद्दल अपडेट राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.